Pimpri Chinchwad महानगरपालिकेतील माजी स्थायी समिती सभापती तथा भाजप पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याचे सरचिटणीस विलास मडिगेरी यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक पाच जुलै रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्री साई चौक मित्र मंडळ, श्री विलासभाऊ मडिगेरी प्रतिष्ठान व श्री वैष्णव माता मंदिर समिती यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. विलास मडिगेरी यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी भव्य समाज उपयोगी उपक्रम राबविले जातात. त्याचप्रमाणे यंदाही अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, रुग्णांना फळे वाटप, गरजू नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप असे अनेक उपक्रम राबविण्यात आले. तसेच वाढदिवसानिमित्त विलास मडिगेरी यांना अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.